नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र mrcreatorrrrr. आज आपण भेट देणार आहोत आपल्या अगदी जवळच्या आणि खूप थोर अशा एका दिव्य व्यक्तिमत्वाला. संत, योगी, भक्त, मार्गदर्शक, जे देव म्हणा किंवा संत म्हणा, जे म्हणाल त्यात सहज सामावणारे, ते म्हणजे लाखनवाडीचे संत गुणवंत महाराज. गुणवंत महाराज हे असे संत होते की जे जिथे जायचे तिथे श्रद्धेचं बीज पेरायचे आणि विश्वासाची उगमस्थाने तयार करायचे. लाखनवाडी आणि आजूबाजूचा सारा परिसर आजही त्यांच्या उपस्थितीची जिवंत साक्ष देतो. आज लाखनवाडीला गेलात तर तिथं एक वेगळीच अनुभूती येते. जणू काही हे आपलं घरच आहे, जणू काही आपल्यातलेच कुणीतरी अजूनही तिथं आपल्या स्वागतासाठी उभं आहे. आणि हो मित्रांनो, आजही तिथं प्रसाद म्हणून भजी वाटली जातात आणि भक्त आनंदाने ती घेतात, वाटतात आणि समाधानाने परततात. कारण तिथं फक्त अन्न नाही तर श्रद्धा आणि आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, संत कधीच जात नाहीत, ते आपल्या श्रद्धेत आणि आठवणीत कायमच जिवंत राहतात. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.